हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Disgusting. Disgustingचा मराठीत अर्थ खूप तापदायक, तिरस्करणीय, ओंगळ, किळस आणणारा किंवा घृणास्पद होत आहे. Disgustingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The food of that restaurant was disgusting. दुसरा वाक्य आहे, It's disgusting that we have to pay for the basic amenities. तिसरा वाक्य आहे, I find his behavior disgusting. चौथा वाक्य आहे, Smoking is a really disgusting habit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.